नमस्कार सर्वांना. गणपती बाप्पा स्पेशल. खूप सुंदर कहाणी आणि खूपच सुंदर पोस्ट आहे. गणपती बाप्पाचं आगमन यायची वेळ आलेली आहे आणि घराघरामध्ये सर्वांची लगबग चालू आहे. या मराठी कथेचं नाव आहे लगबग. सुंदर गणपती स्पेशल. नक्कीच ही चार ते पाच मिनिटाची कथा आहे. नक्की श्रवण करा किंवा वाचा. चला तर मग सुरू सुरुवात करूया लगबग गणपती स्पेशल. चतुर्थीच्या आदल्या संध्याकाळी मूर्तीच्या कारखान्याच्या फळीवर या क्षणापर्यंत कोणीच खरेदी न केलेली पण सुरेख अशी सुंदर घडवलेली गणेश मूर्ती मला सॉलिड के केविलवाणी वाटते. सहलीला मित्रांसोबत जायचं म्हणून महिनाभर घर डोक्यावर घेऊन नाचलेल्या एखाद्या अतिउत्साही मुलांना मुलाला न घेता सहलीची बस सुटून निघून जाते आणि ते पोरगं केविलवाणा चेहऱ्याने एकटंच पुन्हा पुन्हा घरी निघावं तसं काहीसं. ऐनवेळी मूर्ती कमी पडू नये आणि आणि एमर्जन्सी डॅमेज रिप्लेसमेंट म्हणून मूर्तिकार अशा काही एक्स्ट्रा मूर्ती बनवतातच. अशा एक्स्ट्राचं विधिलिखित काय असावं ना, सोबतच्या सवंगड्यासोबत घडायचं घडायचं, नटायचं, रंगायचं, पण सरते शेवटी कारखान्याबाहेर पाऊल काही पडेच ना. गेले महिनाभर तो केशरी पितांबरवाला लंबोदर, तो मोरावर स्वार असलेला जांभळ उपरणवाला, एक तो पलीकडच्या फळीवरचा शिष्ट चेहऱ्याचा आणि अजून एक साईबाबांच्या गेटअपमधला, एक शंकर पार्वतीच्या मांडीवरचा, त्यांच्या यांच्याशी छान अशी गट्टी जमलेली माझी. दोन दिवस आधीपासून एक एक जण प्रत्येकाला टाटा आणि बाय बाय करत निघतात. शेवटी निघाला तो इवलूसा गजवदन. मग निघण्यापूर्वी याला म्हणाला, तुझं रे, तुझं काय? कोणीच येत नाहीये. रात्रीचे अकरा वाजले. मग तो छत्री हसला, कदा कदाचित उद्या येतील.
मग काय, मग गजवंदनाला न्यायला आलेल्या मंडळींनी अगरबत्ती लावली. त्या चंदन गंधानात अलविदा म्हणून शेवटचा एक दोस्त निघून गेला. उद्या अकरापर्यंत वाट बघ केशव, ही मूर्ती गेली नाही तर नीट पॅक करून वरच्या फळीवर ठेवून दे. साडे अकराला कारखाना बंद कर. आणि दोन हरितालिकाच्या पण दोन हरितालिका पण आहेत अशा एक्स्ट्रा, ते पण बघ काय ते, असं म्हणून मालक निघून गेले. कारण गणपती बाप्पाच्या आदल्या दिवशी हरितालिकाची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन केले जाते. अशा हरितालिकाच्या दोन मूर्ती होत्या बघा. मग कालपर्यंतची गजबज जी गजबज होती ती लगबग होती, आज शांत झाली होती. वराड्यातला पिवळा मंद दिवा एकटा जळू लागला. नीरव शांततेत हा नटलेला गणराया एकाकीपणे झुरू लागला. या कथेतून तुम्हाला काय समजलं नक्की तुमची प्रतिक्रिया पाठवा. ही मराठी कथा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल आहे, प्लीज प्रतिस प्रतिसाद द्या. तुमच्या सर्वांच्या प्रतिसादची मला गरज आहे. Thank you, धन्यवाद.